हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवस छानसे नवीन सुरुवात झाला आहे. ब्लॉग स्टार्ट करते मी इव्हनिंगच्या वेळेस. आता वाजले आहे सहा आणि हे आता जस्ट आले आहेत आणि हे होत आहेत फ्रेश. तोपर्यंत मी यांच्यासाठी चाय बनवते. तर चला किचनमध्ये मी चाय बनवून घेते. चला तर मी तर चाय मांडून घेते. चाय मांडण्याच्या आधी तर हे जांभूळ म्हणजे या वर्षीच्या पहिल्यांदाच हे आम्ही खाणार आहोत. हे जांभूळ हे यांच्या मित्रांनी त्यांच्या गावावरून त्यांच्या घरच्या झाडाचे आणून दिले आहेत आणि खरंच असे फ्रेश जांभूळ मिळायला हे भाग्य लागते आणि त्यांनी आणल्या. चला तर मी हे वॉश वगैरे करून ठेवले आहो आणि अशा साईडला ठेवल्या ठेवून दिल्या. तर चला हे फ्रेश करून आ हे फ्रेश होऊन आलेच होते. चला तर मी थोडंसं जांभूळ आणि वरून असं मीठ टाकून यांना दिलं आहे. आणि तुम्हाला विचार पडला असं आता बनवायचं चाय होता तर मग तेल का ठेवलं ताफ्याला? त्याचं कारण असं तर मला बनवायचं होता स्नॅक्स. तर चला म्हटलं तर झटपट बनवूया. झटपट बनवण्यासाठी माझ्याकडे सकाळच्या पोळ्या असतात, सर्वांकडे सकाळच्या चपात्या उरतात. त्यामुळे मी दोन चपात्या घेतल्या आणि त्याला आपल्या साईजने अशा कट करून घेतल्या आणि छान नाही कसं झटपट होणारा स्नॅक्स बनवून घेतला. तर बरेचदा असे बनवते, पण म्हटलं चला यावेळेस हा पण तुमच्याशी शेअर करावा. आणि मग मी असं करून घेतलं. दोन चपात्या सकाळच्या वाचल्या होत्या. असं छान असे रोल म्हणजे अशा माझ्या आवडीप्रमाणे मला अशाच कटवाले खूप छान वाटतात. तुम्ही तुकडेसुद्धा करून टाकू शकता, म्हणजे आवडीचं प्रमाण तुम्ही सेप देऊ शकून त्याला छानपैकी फ्राय करून घेऊ शकता आणि खूप छान बनते. लहान मुलं असो का मोठे असो आवडीने खातात आणि आमच्याकडे यांनाही आवडते, मलाही आणि रूला आम्हाला तिघांनाही आवडते. आम्ही बरेचदा असं करत असतो. तर चला इथं मी जे ना कट करून घेतले आणि आता जर तुम्हाला याचा आकार छान नसेल वाटला तरी हा फ्राय झाल्यानंतर करते. ही रोजी छोटी असतानाची कढई आहे तेव्हा भरपूर यूज यायची. आताही असं नाही की यूजमध्ये येत नाही, आताही येते पण थोडी कमी येते. तर पातेलं वगैरे छान असं जाडसर आहे, छानपैकी आपण नाश्ता वगैरे काही बनवू शकतो. पण आता कसं आहे तिघांचं म्हटलं तर कढई थोडी छोटी होते, म्हणून असं म्हटलं चला. आणि मी फ्रायसुद्धा लोखंडाच्याच भांड्यामध्ये करत असते. आज मला थोडंसंच करायचं होतं, चला म्हटलं आता याचाही उपयोग करूया. म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टीसाठी मी याचा यूज करत असते. तर कढईमध्ये मी फ्राय करून घेतले आहे आणि एका साईडला आता चाय बनवणार. चायचं होतं कसं, पाहुणे म्हणा कोणी म्हणा जेव्हा आपल्या घरी येते ना आपण त्यांच्यासाठी चाय मांडत असतो, पण त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला नाही का चाय आपल्याला घ्यायचं असते. कारण की आपण टी लवर आहोत, तुम्हाला माहीतच आहे. मला तर चाय भरपूर लागतो, म्हणजे भरपूर नाही म्हणजे कोणीही आलं तर चाय जरी ठेवलं तर मग घेते असं माझं आहे. तर म्हणून म्हटलं चला एक कप नसला अर्धा कपही असला एक घोटही असला तर मला चालतो, पण चाय नक्की हवा. तर चला इथं मी काळी चाय जी आहे ना मांडून घेतली आहे आणि ते आपला स्नॅक्ससुद्धा जवळपास बनत आला आहे. आणि पाहुणे असो की कोणीही असो आलेला तर त्यांना ते कारण असे किंवा हेही जरी आलं ना तर मी यांना चाय मांडते, यांना नसलं घ्यायचं तर एक घोट तरी घ्या असं म्हणत असते मी. कारण की त्याच्या मागच्या प्रतिक्रिया हे मला माहीत असतं, कारण की चाय जो आहे ना तो मलाच घ्यायचा असतो. जे टी लवर असतील त्यांना तर कळलंच असेल. तर चला इथं मी नाही का स्नॅक बनवून झालं, आपली चायसुद्धा बनवून झाली. तर स्नॅकवरून मी थोडंसं तिखट आणि मीठ टाकणार आहे. तुमच्याकडे जर चाट मसाला असेल तुम्ही तोही ॲड करू शकता. आणि छानपैकी नाही का मग त्याला एकत्र करून घ्यायचं.
अशा प्रकारे चाय बनवून झाली, सॉरी स्नॅक बनवून झाला आहे. आणि एका साईडला मी काळी चाय, तर नॉर्मली चाय जशी बनतात साखर चायपत्ती टाकून दिली आणि वरून अशी मी अद्रक जे आहे ना अशी किसून टाकत असते, जेणेकरून ते मस्त अशी चायला लागते. आणि काळी चायमध्ये थोडी जास्त अद्रक टाकल्यानंतर चहाही खूप छान होतो. तिथे माझा स्नॅक बनवून झाला आहे आणि दोन चपातीचा बघू शकता खूप सारा असा स्नॅक बनवून झाला आहे. तर चला मग थोडंसं तिखट आणि मी टाकते आणि अशा प्रकारे नाही का स्नॅक झटपट बनवून तयार. चायसोबत तर खरंच अतिउत्तम असं वाटते. म्हणजे आपल्याला चाय पिता पिता काहीतरी असं खायचं झालं ना तर हा एक बेस्ट उपाय आहे. ब्रेड टोस्ट आपण तर नेहमीच खात असतो, पण असं एखाद्या वेळेस ट्राय केलं ना ते हे खूप मजा येते. आणि मेन कसं आता पावसाळा समजून घ्या तुम्ही, पावसाळा सुरू आहे, कारण की सकाळी ऊन असलं तर सायंकाळी पाऊस येतोच, त्याच्यामुळे मग असं पावसाळ्यामध्ये असं चटपटप असलं ना खायला थोडंसं मग मस्त मजा येते. तर असंच माझं होतं. आणि मग नाश्ता वगैरे सर्व काही झाला होता. नंतर आम्ही जांभूळसुद्धा तिघांनीही खाले. जांभूळ खरंच खूप छान होते आणि घरचे जांभूळ फ्रेश म्हटल्यावर तर काही प्रश्नच नाही उरत, असे मग जांभूळ होते. आणि चला तिथं मग आज बनवते मी अंड्याची भुर्जी, त्यामुळे मग तो माझा इव्हनिंगचा जो आहे ना स्वयंपाकाची तयारी चालूच होती. आणि साईडला मी राईस वगैरे आधीच बनवून घेतला. तर जांभूळ बा खाऊन झाले आणि त्यांनी भरपूर दिले होते, त्याच्यामुळे हे वाचलेले होते. तर चला मग मी हे धुवून वगैरे ठेवले होते, तर मग हे फ्रीजमध्ये मी ज्याला स्टोअर करून ठेवले. आणि तर जे आता अंड्याची भुर्जीसाठी जे काही लागणार आहे ते सर्वच मी आधीच कट करून ठेवलं. आता थोडंसं किचन ज्यांना मिस आहे, कारण की मी पोळ्या वगैरे आधीच टाकल्या आहे आणि मी थोडंसं पट आणि स्वयंपाक बनवायची नाही माझी थोडीशी धावपळ चालूच आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण की आज नाही का पहिल्यांदा टी व्हीवर नाही का पुष्पा टू पिक्चर लागला होता. आता हा आम्ही सिनेमाघरमध्ये बघितला हो, पण पहिल्यांदा म्हटलं टी व्हीवर तर तेवढंच वाटते ना की चला आपण हे बघितलं पाहिजे. आणि आठ वाजताचा त्याला टाईम होता आणि मस्त असा पिक्चर होता, त्याच्यामुळे मग माझी नाही का थोडी जास्तच धावपळ चालू होती. आणि पिक्चर तर तुम्हाला माहीतच आहे की सुपर डुपर हिट होऊन गेला आहे. आणि चला आता म्हटलं तो बघायचा होता, त्यामुळे मग पटपट नाही का पोळी वगैरे आधी बनवली, कारण की भुर्जी बनवायला काही जास्त फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे म्हटलं गरमागरम भाजी बनवून घेऊया. आणि असंच करता करता नाही का मग मी पटकन पोळी आणि राईस नाही जे आधीच बनवून घेतल्या आणि मग भाजी बनवायला घेतली. आणि किचन वगैरे जे नाही का माझं असंच होतं, कारण की मला नाही का आधी मग म्हटलं चला आधी जेवण करून घेऊया आणि जेवण करता करता छान असा पिक्चर बघूया. मग जेव्हा जेव्हा ॲड यायची तेव्हा तेव्हा मी किचनमध्ये कामं करायची. असं ज्यांना माझं काम थोडं असंच झालं आहे, जसं म्हणजे पिक्चर लागला तर बघायची, म्हणजे पहिल्यांदा असं बघितलं वगैरे आहे आणि सिनेमाघरमध्ये आम्ही बघितलं हो, पण तेव्हा खूप भारी असं वाटला आणि आताही तसंच वाटला. पण कसं होतं ना कामं होती, त्याच्यामुळे मग नाही का थोडंसं बघायचं, बाकीचे कामं करायचे, असं माझं चालू होतं. आणि चला आता भुर्जी वगैरे ना रेसिपी एवढी निवांत का मी शेअर नाही केली. एखाद्या वेळेस छान असा ब्लॉग पुन्हा घेऊन येते, त्यामुळे मी पूर्ण सविस्तर नाही का रेसिपी नाही का भुर्जीची शेअर करणार आहोत. तर चला त्याच्यामध्ये मी अंडे वगैरे चॅनल लास्टवर फोडून टाकले आहे. आता किचनमध्ये पसारा बघू शकता. आणि जेवण झाल्यानंतर मला माठसुद्धा धुवायचा होता, म्हणजे हे माझ्या नाही का मी माठ एक दिवसाआड धुत असते, तसं डेली धुत नाही आणि तो रात्रीच्या वेळेसच भरते. त्याचं कारण तसं, कारण की सकाळपर्यंत कसं थंडगार पाणी मिळतो आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही फ्रीजमधलं मी तरी पाणी पित नाही आणि रूसुद्धा घेत नाही, हे एखाद्या वेळेस घेतात. त्याच्यामुळे नाही का माठमधलं थंड पाणी मग सकाळी जर आपण भरला ना तर केव्हा थंड होईल त्या कारणास्तव नाही का मी रात्रीच करते. त्यामुळे हे किचन नाही का एवढा पसारा पडलेला होता ना काही सांगू शकत नाही. चला पण छान असे आम्ही जेवण वगैरे आवरले आणि जे काही भांडे होते ना मग ते पुन्हा किचनमध्ये धुण्यासाठी आणि किचनचा पसारा असाच होता आणि आता तुम्हाला आवरायचा होता. तर चला आता म्हटलं चला सकाळची मग आता एक चपाती उरली होती आणि थोडंसं राईस उरला तर मी पॉटमध्ये ठेवून दिला. आणि बघू शकता इकडे किचन किती पसारा झाला आहे तो.
तर चला आधी म्हटलं हॉल म्हटलं ते आवरून घेते आणि मग किचनमध्ये येऊ, असं माझं ठरलेलं असते. तर चला मी इथलं सगळं प्लेटा वगैरे जे जेवणाचे असते ते सर्व काही उचललं आहे. आधी झाडू वगैरे मारून देतो आणि मग एकदा आपण किचनमध्ये लागलो की जागलो, असं असते माझं डेली नाईटचं रुटीन. आणि थोडंसं नाही का हॉलमध्ये आता थोडंसं पसारा झालाच आहे, कारण की सोफ्याची कवर होती, कारण की मुलं असतात आणि सकाळी उठून आपल्याला डेली तर रुटीन नाही का पूर्ण फॉलो करायचं असते, त्यामुळे मग एवढं काही करत नाही रात्रीच्या वेळेस, कारण की कुठं बुक आणि मुलं कुठं झोपतात वगैरे, त्याच्यामुळे तो थोडासा पसारा नाही का आपल्या लिव्हिंग रूममध्ये रात्रीच्या वेळेस बघायला मिळते. अदरवाईज सकाळी अशी हे रूम राहत नाही. सकाळी सगळं सामान नीटनीटकं जिथं तिथं राहते, पण रात्री नाही का असं होते. तर चला ते झालं आहे. आणि रू आणि हे थोडंसं जेवण झाल्यानंतर खाली फिरायला गेले आणि मग मी आले किचनमध्ये आणि थोडा वेळ पिक्चर बघितली. मग ॲड आली, चला म्हटलं आता किचनचा वटा जो आहे तो क्लीन करायला घेऊ. आणि मग मी गॅसचा वडा कसं सकाळी नाही का फक्त असं सायंकाळच्या वेळेस पुसून घेतो आणि सकाळी तो नाही का छानपैकी असा वॉश करून घेते, असं माझं ठरलेलं असते. तर चला मी तर पुसून घेता कपड्याने, कारण की दोन्ही टाईम मी आणि साबणाने असं खूप छान असं वॉश नाही करत, कारण की एक वेळा सकाळी केल्यावर म्हणजे सकाळी सकाळी मी मॉर्निंगच्या वेळेस करते, नाईटला फक्त मी असं पुसून घेते साबणाने किंवा असं पुसून घेते लिक्विडनी वगैरे, पण मी असं तो पुन्हा धूत वगैरे नाही, जसं मी सकाळी क्लीन करतो तसंच झालं आहे. आणि हे झालं, नंतर मग माठ वगैरे तो धुवून घेतला आणि मग पुन्हा माझं तेच चालू होतं, ब्रेक आला तर कामं करायचे, पिक्चर लागला तर मस्त छानपैकी नाही का मूवी बघायची, असंच काही माझं ठरलेलं होतं. आणि मग जवळजवळ मला सव्वा दहा वाजले भांडे धुवायला आणि जेवायला जेवण सांगितलं ना तर आमचं आठच्या आधी जेवण होते, श सहसा आठ सव्वा आठच्या अंदर आमचं जेवण होते. आणि तेव्हापासून मी फक्त ॲड आली की कामं करायची, असं करता करता मी सव्वा दहा वाजले किचनमधले कामं आवरायला, असं मी हदसपार करून दिली आहे. आणि मग माठ होता धुवायचा, माठसुद्धा धुवून घेतला इथं. आणि असं माझा तो नाईट रुटीन असते. आणि सकाळचा उद्याचा होता संडे, त्याच्यामुळे मग ब्रेकफास्टला वगैरे मला काही मटकी किंवा उसळ वगैरे भिजवायची नव्हती, तर ते जर असेल तर मी रात्रीच करत असते. तर चला म्हटलं आजचा ब्लॉग जो ना मी असाच होता. आणि चला आता आजचा ब्लॉग, आणि रू एक सांगायचं विसरली, रू नाही का ब्लॉग माझा मोबाईल पकडून आहे, त्यामुळे बघू शकता ते काय करत आहे, असं तिचं चालूच असते. चला तर मी ब्लॉग इथं सेंड करते. सर्वांना गुड नाईट, बाय.